आज या ठिकाणी दिलीप भाऊ निमसे आणि सगळे संतवाडीकर, आळेकर काही आमच्या सहकारी एक विषय घेऊन या निमित्ताने बसलेले आहेत आणि तो विषय अतिशय महत्त्वाचा आणि लोकांना ज्यामुळं काही त्रास होतोय तो खरं तर अधोरेखित करण्यासाठी हा विषय आहे. आणि तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब, सन्माननीय आशाताई आणि सगळेच या ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्यांचा मी त्यांनी भेट दिली आणि सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. पण नुसतं आम्ही बसलो आणि प्रश्न सुटत नाही अशा स्वरूपाची परिस्थिती त्या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब या तालुक्यामध्ये आलेत आणि या प्रश्नाला आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिली आमच्या आंदोलकांच्या वतीने मागणी आहे. पण एक ग्रामपंचायत आळेच्या वतीने भूमिका मांडत असताना आम्ही आळ्यामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प सुरू केला आणि त्याच्यामध्ये कचऱ्याचं विघटन करून एक खत निर्मिती आणि चांगला प्रकल्प उभं करण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतो. पण नागरिकांच्या मध्ये कचरा संकलन करताना आम्हाला अनेक अडचणी या निमित्ताने येतात, त्यामुळे आम्ही डस्टबिन आणि याचं वाटप आता नुकतं चालू केलेलं आहे. परंतु आळेखिंड ही जी काही वस्ती आहे ती खरं तर दाट लोकवस्तीपासून असणारा जो नगर हद्दीचा जवळचा भाग आहे त्या ठिकाणी हायवेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना तिथं रात्री बारा एक वाजता त्या आरामशीर उभे करतात आणि कचरा खाली करतात. त्यामध्ये मृत कोंबड्या असतील आणि कचरा असा असा पडतो. आणि जुन्या काळामध्ये म्हणजे गेल्या आम्ही पदावर यायच्या अगोदरपासून ते खूप काही घाण त्या ठिकाणी पडली होती. आम्ही ती उचलली आणि कचरा व्यवस्थापनामध्ये लोकांचा कचरा गोळा करण्यापासून आम्ही त्यामध्ये काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो. पण हॉटेल व्यवसाय जे आळेफाटा भागामध्ये आहेत, वडगाव हद्दीमध्ये असतील, आमच्या आळे हद्दीमध्ये असतील, त्यांचा जो काही मटण असेल किंवा त्यांचं काही जे विल्हेवाट लावण्याकरता व्यवस्था त्यांनी करायला हवी ती न करता रात्री अपरात्री तो कचरा त्या ठिकाणी लावून पडतो.
विजय नलावडे.
आणि आम्ही अनेक त्या ठिकाणी गस्त लावली, माणसं ठेवली, त्या गाड्या पकडल्या, काही हॉटेलवाल्यांनी कचरा नेऊन टाकला आणि पाहिलं, मग ते आम्ही कचरा गोळा करून हॉटेलच्या दारात खाली केला.
नंबर सांगा, म्हणजे तो माझा उचलेल तर सुट्टीचा दिवस असल्यामुळे.
अनेक सगळे प्रकार करून बघितले, पण लोकांमध्ये शिस्त यायला काही मागत नाही आणि आलेल्या कचरा गाडीमध्ये कचरा काही टाकला जात नाही.
सांगा.
मग शेवटी आम्ही त्यांना आता डस्टबिन द्यायचा प्रयत्न केलेला आहे. डस्टबिन दारात ठेवले तर सकाळी आम्ही तो कचरा उचलून आणू शकू. पण जे काही चिकन व्यावसायिक आहे, हॉटेल व्यावसायिक आहेत, मटनवाले व्यावसायिक आहेत, त्यांच्यामध्ये काही बदल होताना आम्हाला या निमित्ताने काही दिसत नाही. तीच काळजी दिलीप भाऊच्या मनामध्ये आहे आणि परिसरामध्ये दुर्गंधी त्या निमित्ताने पसरते.
या बडगुजरजी, इकडे या, तुमची फार गरज आहे, या.
तर साहेबांना माझी विनंती आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, तिथले बी डी ओ आपले साहेब आहेत, म्हणजे पंचायत विभाग आहे, वडगावमध्ये कचरा व्यवस्थापनावर काम त्या निमित्ताने खरं तर होताना दिसत नाही. त्याच्यामुळे आम्हाला वडगावानंतर जो कचरा आहे तो आळेफाट्याचा कॅनलवरती या ठिकाणी पडलेला दिसतो आणि त्यामुळे लोकांना एक कारण झालेलं आहे की टाकायचा कचरा कुठे पण, त्याच्यामुळे ती एक अडचण आमच्या मनामध्ये आम्हाला भेडसावत आहे.
बसा बसा, इथे बसा.
पण ग्रामपंचायत आळे म्हणून आम्हाला जे जे काय करता येईल त्या जबाबदारी आमच्यावर तुम्ही आधीची टाका. तुमच्या काय लक्षामध्ये आलं, आम्हाला काय उपयोग करता येत असेल तर आम्ही शंभर टक्के प्रामाणिकपणे आम्ही त्या करू. पण जो काही निमसेवाड्याचा वरचा भाग आहे तो नैसर्गिक पाण्याचा उतार, जसं अण्णा मगाशी म्हणाला की ते आपण टाकला की ते पाण्यामध्ये दूषित होऊन त्या वस्तीकडे येत आहे, आणि ती फार खेदाची बाब आहे. रात्री अपरात्री गस्त घालणं त्या ठिकाणी, त्या गाड्या पकडणं, एका बाबतीत सुधाकर काळे आमचे ग्रामस्थ त्या भागातले आहेत, दिलीप बाबा त्यांनी खूप वेळा केलंय, आम्ही त्या गाड्या पकडल्यात, पण ती गाडी असेल संगमनेरची ती परत येते का नाही, पण नवीन गाडी परत येते.
मला जायचंय, मला अधिवेशन आहे.
आता हे काढताना करायचं काय नेमकं?
मी आले म्हणजे या सगळ्यांना घेऊन आले.
तिथे कंपाऊंड जर करायचं म्हटलं, ती जागा शाळेमध्ये ट्रस्टी आमच्या त्या सगळ्या लोकांची ती जागा आहे, त्या ठिकाणी त्यांना आपण कंपाऊंड करायला सांगायला तहसीलदार साहेबांनी खरं तर महसूल विभाग म्हणून जर प्रयत्न केले तर त्यांच्यावरती जबाबदारी आपण निश्चित केली, ते आम्हाला मदत त्या निमित्तानं होईल.
एकच माणूस एकट्याला बोलल्यावर कसं व्हायचं? हा, आणि मग हा चालतंय.
आणि बाकी हॉटेलवाल्यांना जो कचरा उचलायचं काम आहे ते आम्ही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी अधिक ताकदीनं करू.
यांना पण तेवढ्यासाठी बोलून घेतलं मी, या दोघांना पण म्हणलं बहीण माझी लाडकी होईल म्हटलं पहिले इकडे या.
मग जर कोणा कचरा आला वाहनांचा तर त्यावर काय करायचं ही जबाबदारी घेण्याकरता खरं पोलिसांची आम्हाला त्या ठिकाणी मदत लागणार आहे. आणि इतकं सगळं करताना दिलीप भाऊचे जे काही प्रश्न आहेत ते तसे साहेबांनी आणखी समजून घेऊन त्यामध्ये लक्ष घालावं ही विनंती या निमित्ताने मी करतो. आणि आशा ताईंना पण विनंती करतो, ताई आपण जिल्हा परिषद असेल, ग्रामविकास विभाग असेल, यांच्या माध्यमातून काय करता येईल ते पण आपण त्या ठिकाणी पाहावं, विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
की या ठिकाणी मी तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब यांना सांगितलं की पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम आता संपत आला बऱ्यापैकी बारा वाजेपर्यंत. या ठिकाणी उपोषण करता आपला एक कार्यकर्ता बसलेला आहे आणि तो जनतेची समस्या घेऊन बसलेला आहे. प्रसन्न अण्णा यांनी जसं संतोष भाऊ पाडेकर आणि यांच्या सगळ्यांचे फोन आले, निमच्यांचा फोन आला, त्यावेळी मला असं वाटलं की कार्यक्रम होत राहतील, उद्या अधिवेशनाची आमची तयारी होती, परंतु तरीसुद्धा तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी प्रश्न समजून घेतलाय, नक्की समजून घेतला ना, आणि डिपार्टमेंटची तितकी जबाबदारी आहे. पण होडगर म्हणले माझी बदली झाली, मी कोल्हापूरला गेलो. म्हटलं बदली झाली असेल आणि चार्ज दिला असेल तर कोणी येऊ नका, नाही आलं तरी बेहतर. पण त्यांनी तुम्हाला पाठवलं. आणि बडगुजर साहेब, आम्हाला तुमचं नक्की कौतुक करावं वाटतं का जिथे कोणी नसेल तिथे तुम्ही हजर असता, परंतु इथे हजर राहून आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे, एवढी गोष्ट लक्षात घेऊन. आणि मी सर तुम्हाला सांगितलं की येता येता मी प्रांत साहेबांशी सुद्धा याबाबत बोलली आहे. तर तहसीलदार साहेब तुम्ही सांगा, कारण तुम्ही आत्ताच नुकतेच जॉईन झालात, तुम्हाला अजून परिसर समजून घ्यायचा आहे. याच्याबद्दल तुम्हाला ब्रीफ करताना त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या असतील. आणि आपल्याकडे बी डी ओ साहेब जी योजना आली आहे त्यातून आपण अडीच कोटी रुपये देऊ शकतो या गावाला, परंतु जागा ही सगळ्यात महत्वाचा असणारा प्रश्न आहे. आणि म्हणून तहसीलदार साहेब नुसतं इथे येऊन आश्वासन देऊन चालणार नाहीये, तर या तालुक्याच्या जर आपण झेंडावंदन केलं ना, तुम्ही या तालुक्याचे प्रमुख म्हणून नवीन आला असलात तरी जुने असल्यासारखं माहिती घेऊन हा जे प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत, जिव्हाळ्याचे आहेत आणि लोकांच्या हिताचे आहेत, आरोग्याला धोकादायक आहेत, याची काळजी घेऊन बीडीओ साहेबांसोबत जसं तुम्ही आत्ता आलात त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नावर मात करण्यासाठी मी तर आहे, पण पहिलं तुम्ही सगळ्या दोघांनी काय समजून घेतलं आणि आपण काय करू शकतो याच्यावर बोला. म्हणजे मग नलावडे साहेब पंचायतचे डेप्टी आणि त्या ठिकाणी प्रांत हे दोघेही बोलणार आहेत. पहिलं तुम्ही काय समजून घेतलं आणि काय करू शकतो त्यांच्या मागणीनुसार तुम्ही माझ्या आधी इथे पोहोचताय, तुम्ही सांगा.
आज आता आपलं तर त्यांना आम्ही म्हटलं तर पोहोचतो आम्ही इथं. मी येताना जी माहिती घेतली आणि कालही ज्यावेळेस निवेदन आलं होतं पंधरा ऑगस्टच्या अनुषंगाने, त्यावेळेस बी डी ओ साहेबांना आमचं बोलण्यात आलं होतं की ज्यावेळेस विस्तार अधिकारी वगैरे यांना आम्ही सांगून तलाठ्यांना ती माहिती घ्यायला लावली होती. काही मुख्यतः इथे एक तर दिसतंय की इथे ज्या परिसरातल्या म्हणजे मुळात आळ्यामधल्या असतील आणि आळे गावच्या आजूबाजूच्या हायवेच्या आस्थापना ज्या आहेत की विशेषतः कमर्शियल आस्थापना, की हॉटेल्स असतील किंवा हे, कारण घरगुती लोक तर काही तिथे कचरा टाकायला जाऊ शकत नाही आणि याच्यामध्ये व्यावसायिक लोकांचा त्याच्यामध्ये जास्त कचरा, ज्याचा फोटो पण जे मी पाहिले त्या फोटोवरून पण तेच पाहतोय की इथं जे आता पहिल्यांदा मला जे दिसलं की त्याच्या ह्याच्यावरून की ती जागा जी आहे ती काही फॉरेस्टची आहे, परंतु त्याचा मॅक्झिमम परिसर जो आहे तो शाही मस्जिद ट्रस्ट की जो सातबारा पाहिला मी त्याच्यावरून ती आपल्या आळ्याचा ट्रस्ट दिसतोय, अं, याचा अं, मुस्लिम मस्जिद ट्रस्ट दिसतोय आणि फॉरेस्टचा काही भाग आहे.
मस्जिद.
तर त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे मी आज सांगताना आता आम्ही याच्यामध्ये चर्चा करून हे करतो की या दोन्ही अं, म्हणजे फॉरेस्टला आणि शाही मस्जिदला पण आम्ही पहिल्यांदा प्रथमतः आमच्याकडे बोलवून घेतो सुरुवातीला, कारण याच्यामध्ये एकदम प्राथमिक ह्या जागेवर कंपाऊंड तर टाकलंय, परंतु याच्यातनं असं एक दिसून येतं जरी या जागेवर कंपाऊंड जरी टाकलं तरी त्या कंपाऊंडवरनं कचरा टाकतील किंवा हे करतील, म्हणजे ते आपल्याला जर रोखायचं असेल तर पहिल्यांदा की व्हिडिओ सरांशी आम्ही हे करून ह्या ही ग्रामपंचायत असेल, शेजारची ग्रामपंचायत असेल, याचा पहिल्यांदा कमर्शियल आस्थापनांना आम्ही नोटीस देऊन त्या सगळ्यांना बोलून घेतो. त्यांना बोलून घेऊन त्यांना एक दंडात्मक म्हणजे या कचरा म्हणजे प्रतिबंधात्मक या कचरा टाकू नये, तुम्हाला जर कचऱ्याची काही समस्या असेल, यांना कचरा टाकायला जागा नसेल तर आपण ग्रामपंचायतीबरोबर चर्चा करू, बाबा त्यांची जी कचरा गोळा म्हणजे ह्यांनी जर एका ठिकाणी जर करून टाकलं तर शहरामध्ये की गाड्या ज्या कचऱ्यांच्या जातात किंवा ग्रामपंचायतीच्या गाड्या जर पाहून आम्ही या आस्थापना ज्या असतील यांना म्हणजे त्यांची त्यांना कचरा टाकायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीकडं हे करा, दररोज तुम्ही दोन त्याचं वर्गीकरण करून तुम्ही साठवणूक करू शकता आणि साठवणूक करून ते ग्रामपंचायतीला त्याच्यामध्ये जर त्यांची काही अडचण असेल तर आम्ही ग्रामपंचायतीवर पण बोलतो, परंतु त्या ह्या सगळ्या आस्थापनांना पहिल्यांदा नोटीस देऊन त्यांची आम्ही एक मिटिंग घेतो आणि त्यांना स्ट्रिक्टली बाबा हा कचरा टाकताना जर परत काही दिसला किंवा काही हे जर याच्यावर दंडात्मक कारवाई किंवा याच्यावर फौजदारी दाखल करण्यासंदर्भात ही पोलीस पोलीस यंत्रणेला मी पत्र देतो की बाबा याच्यामध्ये येताना आता जसं आपल्या आयाचे नसतील पण आजूबाजूचे जर जाता येतं कोणी जर टाकत असेल त्यामध्ये एखादा दुसरा जर गुन्हा साहेब आपल्याला नोंदवता आला म्हणजे आपल्याला पहिल्यांदा एक अर्धा दिवस जरी आपण रस्त्यात एक तरी सापडतो आणि एखाद्या याच्यावर हार्श एकदा कारवाई झाली ना, म्हणजे जसं आता तुम्ही म्हटलं वकील साहेब की गाडी बाहेरची जरी असली तर चालेल, पण एक गुन्हा आपल्याला ग्रामस्थांनी जरी एखादी गाडी पकडली किंवा गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला इमिजिएटली सांगा, पण आपण गुन्हा दाखल करून घेऊ. आणि दुसरं याच्यामध्ये की जे एक तेव्हा ह्याच्यामध्ये मी फोटो पाहिले नाही की त्यामध्ये मेडिकल वेस्ट इथे भरपूर दिसते. मेडिकल वेस्ट तर काही बाहेरची येऊ शकणार नाही. या परिसरातले डॉक्टर लोकांची जी आहे ना की याच्यात मी टी एच ओ ना इमिजिएटली सांगून आहे ना, टी एच ओ ना इथं जो आपला कसं प्रत्येक आता मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मला त्यातलं माहिती आहे की प्रत्येक हॉस्पिटलचं मेडिकल वेस्टचं जे आहे ना एक रजिस्ट्रेशन असतं. पुण्यातील दोन संस्था आहे की त्या संस्थेत त्यांना कंपल्सरी रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याच्यामधनं यांना यांची जी मेडिकल वेस्ट आहे ही कंपल्सरी त्यांना दिली जाते, त्याच्या पावत्याही निघते. तर टी एच ओला सांगून या परिसरातले आजूबाजूच्या याच्यातले सर्व हॉस्पिटल्सला डॉक्टर लोकांना पत्र देऊन त्यांचे मेडिकल वेस्टसाठी रजिस्ट्रेशन किती जणांचं आहे आणि ज्यांचं नाही तर त्यांनी त्यांचं आतापर्यंत वेस्ट कुठे टाकलेलं आहे आणि टी एच ओ मार्फत जर त्यांनी जर रजिस्ट्रेशन जर नसेल केलं आणि त्यांचं जर म्हणजे प्रॅक्टिस जर दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष जर चालू असेल तर त्यांना याच्यावर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये. म्हणजे आपोआप यांनी हा कचरा एकतर ग्रामपंचायतीच्या कचऱ्यामध्ये समाविष्ट केला किंवा असंच कुठेतरी टाकलेला आहे. तर टी एच ओ मार्फत सगळ्या मेडिकल ज्या हे आहे आपल्या आस्थापना आहे त्या मेडिकल आस्थापनांना पत्र देऊन त्यांची एक मिटिंग लावून घेतो. आणि अगोदर मी जर सांगितलं ते कमर्शियल मिटिंग कमर्शियल आस्थापनाची एकदा नोटीस देऊन आम्ही त्यांची मिटिंग करतो. इथे ग्राम आम्ही आयामध्ये ती मिटिंग एकदा लावतो आणि त्याच्यामध्ये फक्त मला ग्राम म्हणजे आपल्या लोकांचं पण याच्यात एक काय आहे की आज आपण एका ठिकाणी थांबू पण याच्यानंतर ते तिथं थांबवलं का दुसरीकडे कुठे टाकणार, पण आपल्याला ही प्रवृत्ती आपल्याला पहिल्यांदा थांबवावं लागेल. आणि ही प्रवृत्ती थांबत असताना पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा आम्ही असेल, आम्हाला तुमचं सहकार्य शंभर टक्के लागणार आहे. कधी कधी काय होतं आपल्याला माहिती असतो हा दुकानदार टाकतोय, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करा, तुमचं नाव म्हणजे नाव येणार नाही, फक्त सोर्स एकदा, कारण शंभर टक्के आपल्याला कळत असतो कोण ना कोण आपल्या जवळच असतो, कोण ना कोण आपल्या ह्याच्यात टाकत असतो. तर हा कचरा काही एकदम अलीकडच्या तालुक्यात नाही येणार नाही किंवा कुठं, हे जवळपासच्या आस्थापनेचेच आणि कमर्शियल आस्थापनेचेच लोक हा कचरा टाकते. त्यामुळं आम्ही तर आमच्या पद्धतीने पूर्ण या मिटिंगा घेऊन यांना नोटीस देऊन आम्ही जी कारवाई आमच्या पद्धतीने चालू करतो, पण त्यात तुमचंही काही सहकार्य पाहिजे, कारण त्यामध्ये एक दोन गुन्हे जरी दाखल झाले ना की याच्यामध्ये आपण म्हणजे निश्चित आपण याच्यावर एक दोन गुन्हे दाखल झाले की याच्यामध्ये म्हणजे लोकांमध्ये जी भीती तयार होती किंवा जागरूकता आली म्हटल्यानंतर जे आहे ना की तो टाकण्याचा प्रमाण कमी होतो. सुरुवातीला विशेषतः पहिल्यांदा मी या दोन्ही फॉरेस्ट आणि शाही मस्जिद या दोन्हीना नोटीस देऊन त्यांना त्यांची कंपाऊंड करून घेण्यासाठी सांगतो, परंतु आपल्याला कायमचा जो पर्याय करायचा आहे की त्याच्या अनुषंगाने मी आता ज्या गोष्टी सांगितल्या की त्या आम्ही पूर्ण करतो.
किती दिवस लागतील?
नाही.
या मीटिंग आम्ही पुढच्या आठ दिवसात त्या पहिल्यांदा सगळ्यांना नोटीस देऊन त्यांची मीटिंग बोलवतो आम्ही.
तर या पाहिजे तर या ठिकाणी वडगाव आनंद आणि आळे या ग्रामपंचायती मागील दहा वर्षापासून ओरड करतायत, परंतु आपण त्या ग्रामपंचायतींना सहकार्य म्हणजे नेमकं काय करू शकतो हे लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची गरज आहे. कारण जागा ही समस्या आहे, सगळीकडे सगळ्यासाठी जागा मिळते आहे, मग या ठिकाणी या प्रकल्पासाठी जागा का मिळू नये? स्वच्छ भारत मिशन अभियानाच्या माध्यमातून मी स्वतः तुम्हाला शब्द देते की अडीच कोटी रुपये मी दोन वेळा वैशालीला देखील सांगितलं, सरपंचांना देखील सांगितलं आणि अण्णाला माहिती आहे की एकदा हातात काम घेतलं तर आशाताई मागे पडणार नाही. परंतु नारायणगावमध्ये जशी अडीच एकर जागा आपण त्या ठिकाणी सुरुवात केली, त्या ठिकाणी डंप करायचं, तुम्हाला माहिती आहे की निलाम हॉटेलच्या मागेच आपण ती जागा हे केलेली आहे. पण इथली परिस्थिती आज जे उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्याचं म्हणणं असं आहे की तातडीने आता काय करणार आहोत, कारण डीपीआर तयार करण्यासाठी निश्चितपणाने मी तुमचं बोलणं आमच्या डेप्युटी सीईओशी करून देते, नलावड्यांशी, ती टीम मंगळवारी येणार आहे, कारण हे दोन्ही व्यक्ती तयारीनिशी आलेले आहेत आणि डिपार्टमेंट सुद्धा तयारीनिशी आलाय. जसा फोन आला आणि जसं कळलं तुम्ही बसलाय तसं संतोष भाऊ मी पहिलं यंत्रणा पाहिजे, कारण उपोषण करताच उपोषण असं सोडू शकत नाही. त्या यंत्रणेने त्यांना सांगणं गरजेचं आहे, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन होणं गरजेचं आहे आणि म्हणून ह्या तीनही यंत्रणेंना आपण या ठिकाणी बोलवलंय. त्यांनाही तीनची व्हीसी आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने बडगुजर आलेलं आहे, ते तर त्यांचं म्हणणं सांगतीलच की त्यांनी गस्त घालणं, तुम्ही त्यांना सहकार्य करणं आणि गुन्हे दाखल करणं हा उद्देश नाही, परंतु प्रवृत्ती बदलणं हा उद्देश निश्चितच आहे. आणि त्यामुळे या उद्देशाकडे जात असताना कोणी टाकूच नाही असं हे उपोषणकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जे दाखवलं की आमच्या जिल्हा परिषदेच्या पीएससीना आम्ही काढू, बरोबर ना सर, ते आम्ही करू, डीएचओना बोलवून लगेच तुम्हाला उद्या म्हटलं तरी मी त्यांना बोलवून घेईल, तो भाग नाही. परंतु उपोषणकर्त्याला आमची विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही जे विषय घेतलेत ते अत्यंत आठ दिवसाची मुदत जी साहेबांनी मागितली आहे त्या अनुषंगाने ती मुदत कशासाठी मागितली आहे की यंत्रणा यंत्रणा जी आहे जे करू शकतो जे करू शकतो त्याच्यासाठी वेळ तर जाणार आहे. जी गोष्ट दहा बारा वर्षापासून तुम्ही ओरडताय ती होत नाही, आपण आव्हान करताय. आपण दोन्ही ग्रामपंचायती सरपंच सदस्य आणि इथे असणाऱ्या सगळ्या एनजीओ प्रयत्न करून दमलेले आहेत. आपल्याला मार्ग काढायचा आहे. सरांनी मगाशी सांगितलं, मी ऐकत होती की दुसऱ्या तालुक्यातून कोणी येत नाही असं म्हणता येणार नाही, हा इथलीच लोक बाहेर पण जाऊन टाकतात, परंतु या लोकांना कुठेतरी विनंती आहे की आपण व्यवसाय करा, आपले व्यवसाय आणखीन वाढू देत, हॉटेल इंडस्ट्रीवाल्यांना सुद्धा आणि इतर उद्योग धंदे करणाऱ्या वाल्यांना सुद्धा भाजीपाला या ठिकाणी मार्केट कमिटी पण आहे आणि हा कचरा नारायणगावमध्ये देखील त्याचा सगळ्याचा विचार करूनच आपण तो पाच कोटीचा प्रकल्प हाती घेतलाय. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तातडीने तो निधी मंजूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बीडीओ साहेब, तुम्ही फक्त प्रस्ताव तातडीने तयार करा आणि तहसीलदार साहेब, प्रांत साहेब सुद्धा तुमच्यासोबत जोडून या ठिकाणी जागा कशी उपलब्ध करून देताय. जागेचा प्रश्न सुटला तर निश्चितपणाने हा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. नाहीतर अशी किती आंदोलन झाली आणि किती रस्ता तो रस्त्यावर तुम्ही कचरा टाकला तर हा प्रश्न शेतकरी संघटना सुटणार नाही. हा प्रश्न सुटण्यासाठी जागा आपल्याला उपलब्ध व्हायला पाहिजे. ती जागा देणारा दाता किंवा फॉरेस्ट असेल, या ठिकाणी असणारं गायरान नाही असं अण्णांनी सांगितलं, त्यांचा अभ्यास पक्का आहे. मग मार्ग काढायचा आहे तर तहसीलदार प्रांत साहेबांनी तुम्ही मीटिंग करून या ठिकाणी आम्हाला जागेची उपलब्धता कशी करून देणार, कोणालाही त्रास देऊन किंवा कोणाला जबरदस्ती करून नाही, परंतु जो आपल्या अधिकारात आहे, जो आपल्या महसूल अधिकारात आहे, मग विखे पाटलांकडे बसून सुद्धा हा प्रश्न आपण जागेचा मार्गी लावू. कारण आपण वारुवाडी ग्रामपंचायत उभी केली, प्रश्न मार्गी लावला. त्या ठिकाणी आपण आगर अमरापूरला सुद्धा जागा दिली, प्रश्न मार्गी लावला. या ठिकाणी येणाऱ्या ठिकाणी सुद्धा आपण जागा दिली सर, प्रश्न मार्गी लावला. पण मग इथला प्रश्न का मार्गी लागत नाही? लोक प्रतिनिधी जर मानसिकता ठेवत नसतील तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीने किंवा महसूलच्या मंत्रालयीन कार्यालयाच्या वतीने देखील सांगू इच्छितो की ते सोल्युशन तुम्ही सगळ्यांच्या मदतीने, या कोणा एकाचं काम नाही, या जगन्नाथाचा रथ आहे तो तुम्ही सगळ्यांनी मिळून मीडियाने सुद्धा आपल्याला सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी आव्हान करायचं आहे की आमची विनंती आहे की या ठिकाणी जसं आम्ही यांना विनंती करायला आलो की उपोषण मागे घ्या, या ठिकाणी आठ दिवसाची मुदत सांगितली आहे. बघा, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, तसं इथे चमत्कार दाखवण्यासाठी संधी प्रशासनाला मिळाली पाहिजे. ती संधी तुम्ही द्यावी. ती संधी दिल्या तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम आपण सगळेजण त्यांना साथ देऊन करू, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि उपोषण करताना त्यांनी मागितलेली वेळ
तो जो कचरा होता ढापलेला आहे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावा ना त्यांना.
नाही नाही पण त्या कचऱ्याची विल्हेवाट लावा, ती त्यांची मागणी बरोबर आहे, ती तातडीने लावता आली पाहिजे आपल्याला.
आणि आशाताई, तुमच्यासारखे लोक येऊन भाषण करणार, अधिकाऱ्यांनी शब्द देणार, प्रश्न सुटला नाही तर जोखीम कोण घेणार?
हा नाही नाही या ठिकाणी मी सांगितलं ना, हे आले दहा वर्ष प्रश्न सुटला नाही का? वाणी साहेब तुम्ही विचारलं नाही आमदार खासदारांना, तर तुम्ही हा प्रश्न सतत सतत आपण येतो इथे, सतत आपण यांच्या म्हणणं ऐकून घेतोय, पण प्रश्नाला मार्ग निघत नाही ना. म्हणून तर मी त्यांना सांगितलं की जर तहसीलदार साहेबांनी स्थळ पाहणी केली, पूर्ण नकाशा चेक केला आणि कुठे निघू शकते, कुठे देऊ शकतो शासकीय याच्यामध्ये, तर निश्चितपणाने त्याच्यासाठी मंत्रालयापर्यंत राज्य सरकारपर्यंत जाऊन हलवण्याचं काम, त्या ठिकाणी मिटिंग लावायचं काम माझी जबाबदारी मी करेन. मी कुठे नाकारते, पण प्रश्न आठ दिवसात जे प्राथमिक उपचार आहेत ज्याच्यामध्ये डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट काय करणार आहे, आणि सगळ्यात पहिला तिथे सीसीटीव्ही फुटेज लावा.
लावा या रस्त्याला चार सीसीटीव्ही फुटेज. जे या ठिकाणी का व्यवसाय करतायत सांगा त्यांना इथे सीसीटीव्ही फुटेज लागले पाहिजे. मग कोण कचरा टाकायला येतो, काय पकडायला वेळ लागतोय? पोलीस यंत्रणेने ती जबाबदारी घ्यावी, या ठिकाणी त्यांनी सांगावं आणि त्यांना तहसीलदारांनी मदत करावी, बीडीओ साहेबांनी मदत करावी, इथल्या सगळ्या रहिवाशांनी, सरपंचांनी देखील मदत करावी आणि आपण त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज लावून त्या ठिकाणी कोण ते काम करत असेल त्याला रोकावं, त्याला सांगावं की बाबा रे असं करू नका, आणि मगच आपण त्यांच्यावर कारवाईचा बडगा दाखवावा. पहिल्यांदाच कारवाईवर आलो, कलम आहे, कायदा आहे, सगळं आहे, पण कारवाई हे सोल्युशन नाही होऊ शकत. त्याच्यापेक्षा त्याच्यातून मार्ग कसा काढायचा आणि कायमचा प्रश्न कसा सोडवायचा या मानसिकतेतून आम्ही या ठिकाणी उपोषण सोडवायला आलोय. उपोषणकर्त्याला सांगू इच्छितो की बाबा रे हात जोडून विनंती आहे, प्रशासनाने आठ दिवस मागितले, जर यांनी आठ दिवसात आता पहिला तर जो कचरा पडला त्याचा विल्हेवाट लावायचा, तो त्यांनी व्यवस्था करायची, प्रशासनाने सीसीटीव्ही फुटेजची व्यवस्था तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने करायची, आणि जर त्याच्यातून खरोखरच न ऐकणारा आणि वाटतो की माझोर व्यक्ती आहे आणि पहिली यंत्रणा जी आमची आहे म्हणजे जी आमच्या अखत्यारीतली आपल्या पीएसए आहेत त्यांना आम्ही करू, मग इथे असणारे जेवढे हॉस्पिटल आहेत त्यांना विश्वासात घेऊ, निश्चितपणाने त्यांनाही वाटत असेल की याच्यातून मार्ग निघाला पाहिजे, मार्ग काढण्यासाठी सगळे मदत करतील. ती मीटिंग यशस्वी कधी होईल? ज्यावेळी तुम्ही आधी पहिला मार्ग काढा आणि मार्ग काढा म्हटल्यावर पुढे येत नसतील, ते दाद देत नसतील तर मग नक्की कारवाई करू, मग नक्की रस्त्यावर कचरा टाकू. पण त्याच्या आधी आठ दिवसाची मुदत मागितली आहे. अण्णा ते सरपंच आठ दिवसाची मुदत मागितली आहे तुम्ही.
बोललं तरी चालेल.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, बोलू दे त्यांना.
या ठिकाणी या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी, बीडीओ साहेब आणि आशा यांनी आठ दिवसाची मुदत मागितलेली आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण यांना आठ दिवसाची मुदत देऊ आणि आठव्या दिवसाच्या नंतर जर काही पर्याय निघाला नाही तर सदर कचरा हा Pune नाशिक हायवेवर टाकून भव्य दिव्य आंदोलन करण्यात येईल याची आपण दखल घ्यावी.
त्यावेळी सगळ्यात पुढे मी असेल तुझ्या पाठीशी. ज्या वेळेला इथे उपोषण सोडायला सांगते, ज्या वेळेला प्रश्नाला मार्ग निघाला नाही, कचऱ्याची विल्हेवाट, बाकी कुठला प्रश्न मला माहित नाही, कचऱ्याची विल्हेवाट लागली पाहिजे, मा सगळ्या रहिवाशांची आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, याच्यासाठी जे काही करावं लागेल त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत. याच्या निगडीत दुसरं काही कोणी राजकारण करीन तर त्याच्यात मी नाही. पण तुम्ही जे आज आंदोलन केलंय ते कचऱ्यासाठी केलंय. कचऱ्याची विल्हेवाट कशी लागेल, कचऱ्यासाठी जागा कशी मिळेल, या ठिकाणी कायमचा प्रश्न कसा मार्गी लागेल, वडगाव आनंद त्या ठिकाणी आळे या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या यंत्रणेला आपण जागा करून सगळ्यांच्या मदतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. शासकीय यंत्रणेकडनं सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे. ती मदत आपण आठ दिवसांनी जी आता मंगळवारी मिटिंग होईल त्याच्यात आपल्या लक्षात येईल की बऱ्यापैकी आपला प्रश्न सुटतोय का, आपल्याला न्याय मिळतोय का, आणि मिळत नाही असं वाटलं ना, तुम्ही जो निर्णय घ्याल मी तुमच्या सोबत.
तहसीलदार.
साहेबांनी लक्ष घालण्याची गरज.
नाही नाही घालणारच आहे, प्राण साहेबांनी सांगितलंय.
आता आहे ना, हॅलो, तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब यांनी फक्त दोन मिनिटं स्थळ पाहणी करावी आणि मी माझं उपोषण सोडलं.
हो, त्या कच विल्हेवाट लावा त्या कचऱ्याची.
चला, दुसरी ताईची आंदोलन.
आणि ग्रामपंचायत यांनी तो कचरा उचलावा ही त्यांना नम्र विनंती.
खाली बसून सोडा उभं.
खाली
मुख्यमंत्री महोदयांची व्हिडिओ कॉल
घ्या सर, हात लावा. हो सर, हो हात लावा. असं नाही.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.